हातकणंगले तालुक्यातील कुंभोज येथील कुंभोज अर्बन कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी या संस्थेनं 2023 सालातील सादर केलेल्या प्रश्नावलीमधील माहितीच्या आधारे तज्ज्ञ निवड समितीनं केलेल्या मूल्यांकनानुसार बँको पतसंस्था ब्ल्यू रिबन पुरस्कारमध्ये निवड करण्यात आली होती. अविज पब्लिकेशन कोल्हापूर आणि गॅलेक्सी इन्मा पुणे यांच्या संयुक्त विद्यमानं डेल्टिन रिसॉर्ट दमन येथे आयोजित केलेल्या बँको पतसंस्था सहकार परिषद 2024 व बँको ब्लू रिबन पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. सदर पुरस्काराचं वितरण मधुकरराव चौधरी, माजी सहकार आयुक्त पुणे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी संस्थेचे उपाध्यक्ष शीतल कळंत्रे, संचालक सुरेश इंगलजे, बाळासू कांबळे, सचिव चांदसो मुजावर, दीपक पवार आदी उपस्थित होते. सहकार क्षेत्रात अर्बन संस्थेनं चांगलं काम केल्याबद्दल संस्थेचं सर्व स्तरातून कौतुक होतंय. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S News.